थोडंसं त्याच्याकडे लक्ष नाही दिलं ना की त्याचं काहीतरी असं काम वेगळंच करून बसतो आहे तो. आणि आता बघा थोडंसं काम आवरत होते मी, तर तो आला इथं, पिठाचा डबा घेतला, पीठ खेळलं खेळलं, सगळे कपडे खराब करून ठेवले. थोडंसं मी बोलले ना मग मग त्यांच्या डब्याला झाकण लावलं. मग तसं बघतच असतो, मम्मी घरात नसली की म्हणजे किंवा काही काम करत असली की त्याला काहीतरी असं भेटलंच पाहिजे कारण सगळं काही करायला. कुठंतरी ते त्याच्या मनानेच ते डबे घेईन, कुठं त्या ट्रॉलीमधून लाटणेस काढीन बाहेर. आणि हे डबे असं वाजवतो ना की ते वाजवून वाजवून ते कधी तर फोडूनच टाकेल तो. आणि त्याला असं त्या ह्या गोष्टीतून आनंद भेट असतो, आनंद भेटतो. आणि त्याचं काहीतरी असं वेगळंच चालू राहतं, काहीतरी एक सगळं गोष्टी त्याच्या मनासारख्याच झाल्या पाहिजे. आपण किती बोललो ना नको करू नको करू, तो काय ऐकतच नाही असं. आणि दिवसभर त्याचं हेच चालू असतं, इकडं तिकडं काहीतरी पसारा करायचा, काहीतरी काहीतरी करून ठेवायचं आणि मोकळं व्हायचं. आता थोडंसं काम आवरत होते तर त्यांनी काय केलं, देवबाप्पाजवळ गेला आणि तिथलं ते हळदी कुंकू सगळं एकत्र करून दिलं, सांडून दिलं. देवबाप्पाचा अष्टीगंध असतो त्याच्यामध्ये तो एकत्र करून दिला. आणि असं त्याला ते देव देवबाप्पाजवळ खेळायला जास्तच आवडतं. काही ना काही तो उद्योग करतच राहतो. त्याच्यानंतर तो गेला इकडं बेसिंगजवळ आला आणि तिथं ते थोडंसं प पाणी येत होतं बाहेर ना, नळाच्या बाहेर थोडंसं टपकत होतं पाणी. त्याने ते घेतलं एका छोट्या याच्यामध्ये, छोट्या भांड्यात घेतलं आणि त्याच्यामध्ये ते सगळं हळदी कुंकू टाकून दिलं आणि त्याच्यामध्ये ते ते चाललं होतं त्याचं खेळायचं काम. आणि मग त्याला बोलले ना काय केलं दाखव, मग तसं दाखवतो आहे. आणि जरा बोललं का असं बघत राहतो गपचीप माणसाकडं, हसतो आणि जे करायचं का शेवटी त्याचं ते तेच करत राहतो. जेवण झाल्यानंतर फक्त पाच मिनटं उशीर झाला ना भांडे उचलायला की तो तो त्याचं ते लगेच चालूच होतं काम. आणि असं काहीतरी काहीतरी ते सारखं करतच राहतो. पाणी खेळायला तर जास्तच आवडतं. आणि जे खरं थोडंसं भांड्यांमधलं पाणी राहिलं ना साईडला की ते तो त्या त्याच्यामध्ये टाकणार. जरी पाणी नसलं तर तो तिथं किचनवर वरती चढून जातं, चढतो, नळ चालू करून पाणी घेऊन येतो आणि त्या कढईमध्ये पाणी टाकून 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 सारखं खेळतच राहतो. जसं त्याला वाटतं काय ते भाजीच करतो आहे काय ती. आणि त्याला सगळ्याच गोष्टी आवडतात करायला. जिथं जे जे मी काम करेल ना ते त्याच्यामध्ये पण मला मदत करत असतो सारखी. मी आता बघा ते पाणी कसं डवळतो आहे. त्याला मी किती वेळा बोलले, अरे ते तुझे हात खराब होतील, डोळ्याला तिखट लागेल जर ते ओले हात लागले तर. पण तो ऐकतच नाही. आणि त्या किती असं व्यवस्थित असं जसं आपण स्वयंपाक करतो ना तसंच त्याचं काम चाललं आहे, जसं काय तो भाजीच करतो आहे.
आता बसलाय निवांत. आता ते पाणी घेणार, ते ग्लासमध्ये टाकणार, त्याच्यानंतरचे चमच्याने परत ढवळणार आणि सारखं याच्यात प्रत्येक भांडे खराब करून ठेवत असतो सारखं तो. प्लेट आण, तिकडून काहीतरी तांब्या दिसला किंवा पातेलं दिसलं ते पण असं जवळ घेऊन ठेवतो आणि त्यात ते पाणी सारखं ओतत असतो. घरामध्ये इतका पसारा असतो ना, किती आवरा पण आहे ते तसंच होणार. आणि मी किती माझी चिडचिड होत असते मग असं पसारा बघितल्यावर. किती बोललं ना की तो अजून अजून खराब करून ठेवतो. आणि हे जे मग खाली ख पाणी खरकटं पडलं का मला ते परत पुसून घ्यावं लागतं सारखं सारखं. त्याच्यामुळं मग मी त्याला सारखं बोलत राहते, पण त्याला त्या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही. ते आपलं आपल्या दुनियामध्ये तो व्यस्त आहे, असं व्यस्तच असतो. त्याचं त्याचं जे मनाला वाटतं तो तो त्याचं मनाचंच करतो. आपण किती सांगितलं, किती ओरडा करा, आरडाओरडा केला ना त्याला काही फरक पडत नाही, त्याला काही समजतच नाही तसं. ते लहानपण कसं असतं की हे परत न येणार आहे, म्हणजे हे चांगले चांगले असे आठवणी ना त्यासाठी मी त्याचे जपून ठेवलेले आहे. आता त्याला मी ब बोलते बघा, तो मला सांगतो हे पाणी पाणी बघा कसा नाचतो आहे, ते कसं ते एक्सप्रेशन देतो आहे, म्हणजे किती किती गोड किती निरागस आहे असं. त्याला बोलणार तरी काय ना, त्याचं त्याचं असं ते असं खेळत असतो असं छान. त्याला कधी काही त्रास देत नाही, पण एवढंच की काही ना काही उद्योग करून ठेवत असतो म्हणून सारखं लक्ष ठेवावं लागतं. जर ते पाणी सांडलं त्याच्यावरून घसरून पडला तर, कुठं लागलं तर, त्याची पण प्रत्येक गोष्टीची काळजी घ्यावी लागते. आणि त्याच्या म्हणजे असं काहीतरी काहीतरी काही तो युनिकच करत असतो, काहीतरी वेगळंच पण काहीतरी. आणि ह्या गोष्टीतून त्याला खूप सारा आनंद पण भेटत असतो. त्याला बघून आपल्याला पण जरा बरं वाटतं, कसं खेळतं आहे, कसं काय करतं आहे, म्हणजे कोणत्या गोष्टीला कोणती गोष्टी कोणती गोष्ट कशी करायची काय करायची त्यांना माहीतच नसतं. ते फक्त करायचं म्हणून करताय आपलं. आणि बोलले ना मी फक्त ऐकतो असं आणि बघतो आणि परत त्याचं जे आहे तेच चालू राहतं. आणि असं चांगलं असं क काम करत राहतो. आता मी बघत होते कुठं चालला आहे, तिथं झालं की काय, पण ते गेला तिकडं आणि तिथून ते एक चाळण आहे, चाळण घेऊन आला आहे. आता काय चहा करतो का काय काय माहिती. ते पण असतं त्याच्यामध्ये छोटे छोटे कप घेणं, त्या कपामध्ये पाणी ओतून आम्हाला पण घेऊन येतो की चहा प्या तुम्ही मम्मी पप्पा. हे असं पण करतो, पण आता त्याला कुठं ते सापडलीच नाही कप, तो चाळणच घेऊन आला फक्त. ती पण ती पडलेली होती कुठंतरी, जी रिकामी निकामी चाळण आहे, काही वापर होत नाही, ती घेऊन येतो. जे समोर असेल ना सगळं घेऊन येतो. आणि आता बघा ते कसं पाणी सांडलं ना खाली की मग मला जास्तच राग येतो अजून. आता परत डबल सगळं पुसायचं मला, त्याच्यामध्येच ते असंच काम वाढत जातं दिवसभर, सारखं काही ना काही काही ना काही ना आवरून आवरून माणूस जाम होऊन जातो सगळं.
आणि ते कसं असं निरागस आहे, काही करा त्याला, किती बोला, ते आपलं आपलं खेळतच राहतं कसं. तर आता असं बोललं ना मग फक्त बघतं, नंतर मग मोठे मोठ्याने हसतं एकदम. आणि त्याचं ते असं चेहऱ्यावरचा आनंद बघून पण असं काही बोलूच वाटत नाही त्याला. असं शांत काम करत असतं, म्हणजे असं काही करत नाही, त्याचं त्याचं व्यवस्थित त्याचं एकटंच खेळत राहतो तो. पण त्याच्याकडे लक्ष देणं पण गरजेचं राहतं की जर दुसरंच काही झालं तर, पडलं लागलं तर. त्यासाठीच मी त्याला जास्त बोलत असते. त्याला बोलले अरे असं करू नको, तो म्हणतो नाही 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 मी करणारच आहे. आणि आज त्याचं तेच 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 चालू राहतं सारखं. किती निरागस दिसतंय असं. त्याच्यामुळं मी तर ठरवत असते त्याला काय करायचं ते करून द्यायचं आणि आपण फक्त बघत राहायचं, कारण त्यांच्या आनंदामध्येच आपला आनंद असतो. म्हणून तो त्याचा त्याचा ते खेळतच असतो. कसा हसतोय बघा, किती किती आनंद होतो तो बघा. असा आनंद बघूनच असं चांगलं वाटतं की हेच बालपण असतं, असं निरागस, काही समजत नाही कुठं. त्याच्या ह्याच बालपणाचा आनंद पण घ्यायचा असतो.